तर अशा प्रकारे मकर करून रेडी झालेला हा. मंडळी, तुमका सगळ्यांका ना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता ना आमच्या बापू एक सगळ्यांका वाडी ठेवतात, वाडा वडिलांका.
हे स्पेशल भजनी मंडळ पायरेकरांचे.
काका मुंबईसून आज सकाळीच. काकी गड्या मोदकाची तयारी करतात काकी आई आणि. नमस्कार, जय शिवराय. तुमचं सगळ्यांचं स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असा. आता ते आसनावर विराजमान पण झाले. तर आता आम्ही माटी आणि मकर बांधतलो. आणि गणपती पहिल्या दिवशी ना खूप सारे गणपती बाप्पासाठी नैवेद्य भोग केले जातात. तर ते पण घरातली आमचे सगळेजण, पुण्याची आजी आणि इले ते ती करतात. तर चला तुमका दाखवते कोकणातल्या गणपतीचो पहिल्या दिवसाचा उत्सव कसो असता तो. आणि परी आणि मी आता जातो दुरू आणूक. आमच्या बावडेकडे सबन मोकळा असायचं, पण आता चाकरमणी उतारले हुंतुक्षीने सगळीकडे गाडी बिडिये लागले आहेत. तर उतला 21 जण 21च करूचे म्हणून ते आता परत दुर्वा जाऊन आणि हडे आमची मकराची तयारी झाली आहे.
साक्षी, त्याचे ते सोडून त्याचेच घाल.
आणि तर ना हेका आम्ही मरगल लायला, झाडांवर असता. तर आता मी मकर करतो. मकर काय जातो माहित नाही. फायनल ह्याचा सेटअप होतो असतो, तो व्हिडिओ कंटिन्यू बघा. काका तडे माती करतात हा.
आणि साक्षी दुर्वाचो हार करता.
आम्ही पायरेकर. तर ऑलमोस्ट माती सजवून झालेली असा. आणि ह्यो लांबणी देव लायलेला.
सुपारी आम्ही सकाळी फक्त ती चार घेतले.
आई गौरी ठेवल्या ना.
हा. अरे बाबा, ते बरे हाडले.
आ.
थांब.
मोठं आणला नाही.
काय जाता, काय जाता?
ही ओटी असता आणि ह्याच्यात नारळा.
पुढे.
आणि फायनल हे आमचे खांब असे करून रेडी झालेले असत.
होय.
मातीचा.
मस्त म्हणतात तोंड.
बाई, कायची घेतात?
टाकता.
हा मग सर येऊन घालूया बरे. वरती बांधला ना त्या नक्की राहताला.
घट राहतात.
आता हिशोब बांधाय.
वळून बघूया.
हिशोब बांधाय.
घड बांध.
जसा धरता व नको पडाल.
थांब दाखवते.
टोपी टोपी टोपी. फायनली आमची पट्टी करून झालेली हा आणि थोडाफार डेकोरेशन झाला. काकाकडसून हडेवर बांधून घेतो.
आणि साक्षी पाटकडून दिसता.
आता लाइटिंग करून घेता काका.
हो दाबा तुझा फूल.
साक्षी ह्याच्यात ठेवू ना गुच्छात?
हे सगळे खाली.
सगळे खाली चार रोजा लागले फेविकॉल. ह्यो गणपतीचा हार. हडे नैवेद्यासाठी काकी मोदक करता. बाकी जेवण करून झाला. मम्मी हडे बाग. तर अशा प्रकारे मकर करून रेडी झालेलो हा. आमका जास्ती काय जमाग नाही, पण जितक्याला तितक्या थोडा थोडा केलं. हातो कडेला येता
वरती लावूया.
वरती कडेला येता नको.
नको.
झालं बरोबर येलो. साक्षी दमला. रांगोळी काढताला तर दाखव सुपारे सुपारे. आजाचो आणि श्री काकाचो उपवास असा. वाडी घातल्याशिवाय जेवचे नाही ते. आणि हडे जेवण करतात. मोदक रेडी झाला जेवण. 12:30 वाजल्यात. तर हडे मोदकाची तयारी करतात काकी आई आणि. फायनली मकर पण रेडी झालेला असता आणि जेवण पण तयार झालेलं असतं. तर आता चला जुन्या घरात जाऊया, कारण की पहिल्यांदा आमच्या घरातले सगळेजण जमतात, गाराणा घालतात, त्याच्यानंतर मग देवाची पूजा करतो आम्ही. तर चला मग
चालू आम्हा.
चला चला पायरेकर मंडळ.
हे स्पेशल भजनी मंडळ पायरेकरांचे.
काका मुंबईसून आला आज सकाळीच. काकी गड्या दिसाकत ना मित्रा. आता खालच्या घरात आरती करून आता आम्ही आमच्याकडे जातो.
गार्डन घातलं काय चिकू
वर तांदूळ दे.
असे प्रकार
नको.
भाऊ सांगा.
भाऊ मोठ्यान घाला गाराणा ऐका घेऊन ये.
<laughs>
शिरीकडे.
कपडे बदलून घेतोय.
सगळ्यांना आले ना तांदूळ.
हो ना.
वन साइडेड लायले का ह्या त्या?
होय.
हे दादा इलो युट्यूब वरचा बघलाय का?
काय ते?
एक साइडचा लायला म्हणून.
पुढे जा.
वा गणपती महाराजा, तो वर्षाचो दिवस येऊन पूजे घाला ती महाराजा पूजा केली हा ती मान्य करून घे, या ती कल्याण कर, कोणत्याही तऱ्हेची अड नड गोटा नाटा असताना दूर कर, ती अशीच आपल्या आनंदात वर्षानुवर्ष सेवा चाकरी करून घे महाराजांनी. सर्व कुटुंबात लहान थोरावर सगळ्यात तुझा आशीर्वाद घे आणि बरा कर रे महाराजा.
होय महाराज.
हा.
मध्ये पडता.
ए निघणे गेला नि. चला पाया पडाक चला आरती.
आणि गोपल्या खाता
भाई वरती बघ.
सॅमसंग बाप्पा
तांदूळ.
कसा दिया जातलं?
ह्यांना बेलपत्र असा, ही शेरवडा आणि तांदूळ. केला. मंडळी, तुमका सगळ्यांका ना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमचे गणपती बाप्पा मकरात ओसरले आणि आसनावर त्यांच्या विराजमान झाले, तर बघू शकता. नुकतेच सगळे येऊन गाराणा घालून पूजा करून आरती करून गेले आहेत आपापल्या घरी. आता थोड्याच वेळात सगळेजण जेवतले, कारण की सकाळपासून ना गणपती भोग जो असतो तो वेगवेगळ्या प्रकारची भाजी वगैरे करूची लागतात. तर आम्ही खूप सारा काय काय केलं. तर थोड्याच वेळात आम्ही जेवतलो. त्याआधी थोडासा आपण ना जुन्या घरात जाऊन येऊया, कारण की तडे आता ना आरतीक जातले. तर चला तुमका ना आमच्या जुन्या घरातली मी आरती दाखवते. तर आता आम्ही जुन्या घरात इलो. दसू काका कधी इलो?
कागद अगो इथं टाकलं तरी चालतंय.
कसं व्हायलं?
लहानच मुलं होती.
जोड्यानी का?
तर आता आजान पूजा करून घेतला ना, गण ह्या केला ना, आणि पप्पाने आमच्या ना स्पेशल गोव्यापासून केळी हाडल्या ना, त्यांका सांगता आ मंडळी केळी.
मंडळी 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 गई.
आणि मंडळी आमचा प्रयत्न झाला मकर करूचो.
पूजा झाली काय हे लाईट बंद करा ना, मग बंद सोडूया.
हा.
वगळ्यांच्या बाहेर आंबेगावकर
सोडलं काढून ठेवलं.
तिथं
पेंड्याच्या कड्यात भारी बायलां द्यायची एक तुटली इथं मुटको बसलो.
टेटत नाही.
सरळ करा पप्पा, ती बघा दुर्वाड असली.
होय बघ.
तर आबाज आणि सर आता ना आमच्या बापू एक सगळ्यांका वाडी ठेवतात, वाडा वडिलांका. अशा प्रकारची प्रत्येक सणाक वाडी ठेवची लागता. तर गणपतीसाठी 5 वाडे घातलेले आहेत. साक्षी मॅडसून बसाया. मंडळी कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग उद्या भेटा एका नवीन दिवसाक, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.